पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो, सिस्टरानो.
Praise the Lord. Hallelujah, hallelujah. आज मी रडत आहे, आज मी रागाने भरलेला आहे, मी रागाने भरलेला आहे. त्याला कारण आहे, कारण मी मोडलेला आहे. मी प्रेम करू शकत नाही. आणि आपल्यामध्ये एक डिझायर आहे की मला प्रेम करायचं आहे आणि मला दुसऱ्याकडून प्रेम स्वीकारायचं आहे. कोणाला वाटतं नफरत करायची आहे तुम्हाला? तुम्हाला वाटतं तुम्हाला द्वेष करायचं इतरांचा? कधीच वाटणार नाही, कारण देवानं तुम्हाला त्याच्या प्रतिमेत निर्माण केलंय, त्याच्यासारखं निर्माण केलंय. देव जो प्रीती आहे त्या प्रीतीमध्ये तुम्हाला आणि मला निर्माण केलंय. म्हणजे आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, प्रेम करायचं आहे, प्रेम स्वीकारायचं आहे. पण मी प्रेम देऊ शकत नाही, प्रेम स्वीकारू शकत नाही. Praise the Lord. Hallelujah. का आपण सगळे मोडलेले आहोत? आपण सगळे मोडलेले आहोत. कधीतरी तुमच्या शाळेतल्या शिक्षकांनी सांगितलं तुम्हाला, तू ढ आहेस रे, कशाला शाळेत शिकायला तू जा ना, तू शेतामध्ये कामाला लाग ना. तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसमोर, तुमच्या मित्र मैत्रिणींसमोर तुमची नाचक्की त्या शिक्षकांनी केली, त्या प्रिन्सिपलने केल्यानंतर तुम्हाला कधीतरी स्वतःला वाटेल की मी हुशार आहे? कधीच वाटणार नाही. आपली ती मनस्थिती तयार होते आणि आपण त्या मनस्थितीमध्ये वाढत राहतो. नाही, मी ढ आहे रे, मला अभ्यास करता येत नाही. कुवत असून सुद्धा तुम्हाला ती कुवत आहे हे जाणीव होत नाही. Praise the Lord. आज आपल्यांची गत तशी झालेली आहे. माझ्याकडे भरपूर कुवत आहे तरी मी घाबरा झालेला आहे, घाबरी झालेला आहे, कारण लोकांनी मला सांगितलं तू तसा आहेस आणि माझी आयडेंटिटी मी तशी करून घेतलेली आहे. तू सुंदर नाहीयेस म्हणून लोकांनी मला सुंदर नाही ठरवलं, म्हणून मी स्वतः आरशासमोर बघताना नाही, मी सुंदर नाही, मी कुरूप आहे. आणि मग मी स्वतःवर प्रेम करतो का? नाही करत. आणि जर मी स्वतःवर प्रेम करत नाही तर माझ्या सवंगड्याबरोबर मी कसं प्रेम करेन? माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जन्मापासून तर आत्तापर्यंत मोडत आलेल्या आहेत. तुमचा मित्र असेल, तुमची मैत्रीण असेल, तुम्हाला त्यांनी चिटिंग केली असेल, तुम्हाला वाटलं हा मला प्रेम देईल, ती प्रेम देईल, दिलं नाही म्हणून आपण मोडलेलो आहोत. म्हणून हे सगळी चुकीची रोपटं आपल्या जीवनामध्ये सैतानानं पेरलेली आहेत. तुम्ही लहानपणी किती सुंदर होते, तुम्हाला सगळ्यांनी कडेवर घेतलं की नाही? आपण लहान पोरांना कडेवर घेतो की नाही? का का घेतो? तो काला जरी असेल तरी त्याला कडेवर घेतो आपण, घेतो की नाही? का?
हा, तो परिपूर्ण प्रेमानं, देवाच्या प्रेमानं ते बाळ भरलेलं आहे. म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर बघताना आपल्याला प्रेम दिसतं. आपण दुसरं तिसरं काही बघत नाही, त्या प्रेमानं ते भरलेलं बाळ आहे, म्हणून ते आपल्याला आकर्षित करतात. तेच बाळ जसं मोठं होत राहतं, त्या बाळाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या चुकीच्या सवयी येतात आणि आपण सांगतो, हा असा नव्हता, हा असा कसा झाला, हे कसं झालेलं आहे? आपल्या आयुष्यामध्ये सैतान ती बीज पेरत गेला, ते बियाणं पेरत गेला. म्हणून तिकडे दाखला सांगितलं येशूने, निंदणाचा दाखला आणि गव्हाच्या दाण्याचा दाखला. वीड अँड वीट या दाखल्याविषयी येशूने सांगितलंय. ते सैतान येऊन पेरून गेला आणि ते वाढत वाढत गेलं. आपल्या जीवनामध्ये सदा तसंच झालं. आपण वाढत होतो, सैतान कुठून आला, तुझ्या मित्राद्वारे आला असेल, मैत्रिणीद्वारे आला असेल, तुझ्यामध्ये त्यांनी काहीतरी पेरला आणि गेला. तुला दारू प्यायची सवय नव्हती ना, दारुडा झालास, कारण तुझा मित्र आला, तुला एक घोट पाजला आणि गेला. हे उदाहरण मी तुम्हाला सांगतो. अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये सतत होत आहेत आणि येशू आपल्याला सांगत आहे की मी तुमच्या जखमांवरती पट्ट्या बांधण्यासाठी आलेलो आहे. भग्न हृदयास मी बरे करण्यासाठी आलेलो आहे. आणि म्हणून ही मिस्सा बलिदान तेच काम आपल्या दररोजच्या जीवनामध्ये आपल्याला करत असतं. Praise the Lord. आज मला नको करायच्या गोष्टी, मला वाटतं की हे नको करायला, तरी मी त्याच मार्गाने जातोय. होतं की नाही? मला वाटतं की हे नको करायला, तरी मी त्याच मार्गाने जातोय. का? मी मोडलेला आहे. मी माझ्या अंतःकरणामध्ये कुठेतरी मोडलेलो आहे. कोणीतरी मला मोडलेलं आहे, कोणीतरी त्याला कारणीभूत असेल, स्वतः मी कारणीभूत असू शकतो. म्हणून संत पॉल रोमकरांस पत्र अध्याय 7 आपण 14 मध्ये वाचूया.
कारण आपणाला ठाऊक आहे की नियमशास्त्र आध्यात्मिक स्वरूपाचे आहे, मी तर दैहिक पापाला विकलेला असा आहे.
हालेलुया. काय सांगितले तिथे? We know that the law is spiritual, but I am carnal, sold under sin. मी पापाला विकलेला आहे. मला पाप करायचं वाटत नाही, तरी मी पाप करायला जातोय. चुकीचं करायची इच्छा नाही, तर चुकीच्याच गोष्टी माझ्या हातातून होत आहेत. मला रागवायची वाटत नाही, रागवायला वाटत नाही, राग येतोय आणि रागवल्यानंतर मला पश्चाताप होतो, नाही बापरे, कशाला बिचारा मी रागवला.
आणि त्यानंतरच्या वचनामध्ये काय सांगितलंय? मला हे कळत नाही, हे का होत आहे माझ्या जीवनामध्ये. वाचा.
कारण मी काही करीतो ते माझे मलाच कळत नाही. म्हणजे जे मी इच्छितो ते करीतो असे नाही, तर जे मला द्वेष्य वाटते तेच करीतो.
Hallelujah. I do not understand what I am doing. I do not understand my own actions. I hate. मला जे करायला वाटत नाही ते मी करायला जातोय. मला वाटते हे द्वेष आहे, तेच मी करायला जातोय, कारण मलाच कळत नाही. कारण आपण सगळेजण त्यासारखे मोडलेले आहोत. आपल्या जोपर्यंत आंतरिक जखमा बऱ्या होत नाही तोपर्यंत आपण त्या प्रेमानं जगू शकत नाही, दुसऱ्यांना जगू पण देणार नाही. उदाहरण सांगतो. आता खूप जुन्या काळाची गोष्ट आहे. इस्रायल देश हा विखुरलेला होता. इस्रायल देशातले लोक विखुरलेले होते, युरोपियन कंट्रीजमध्ये इथे तिथे गेले होते. बघ, ब्रिटिश सरकारने त्यांना, इस्रायल लोकांना इस्रायलचा दर्जा दिला तेव्हा त्यांच्यामध्ये एक फूट पाडून गेला. तो कोण आणलं? पॅलेस्टाईन आणलं त्यांच्यामध्ये. आठवते तुम्हाला इतिहास? त्यांच्यामध्ये पॅलेस्टाईन आणलं. आज पॅलेस्टाईन हक्क गाजवत आहे, आम्हाला पण अधिकार पाहिजे. आज किती वर्षाची जुनी गोष्ट आहे, आजही तिथे युद्ध चालू आहे. कारण ज्या जखमा झालेल्या आहेत ना, त्या जखमा अशाच भरून येत नाही. उदाहरण सांगतो, तुम्ही नायजेरियामध्ये किंवा आफ्रिकन कंट्रीजमध्ये गेला, तिकडच्या लोकांवरती जो अन्याय इंडियन लोकांनी केलेला आहे, तुम्ही तिकडे जा आणि त्यांच्यासमोर उभे राहा, तुम्ही सांगणार मी भारतीय आहे, I am an Indian. ते तुमचा द्वेष करतील, कारण त्यांचा इतिहास त्यांना सांगतो की भारतातील लोकांनी आपली छळवणूक केलेली आहे, आपल्याला कामाला लावलेलं आहे, मजुरीला लावले आणि आपल्याकडून कामं करून घेतलेलं आहे. होतं की नाही? म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, कुठल्याही व्यक्तीकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका. कुठल्याही व्यक्तीकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करू नका. तुमचा अपेक्षा भंगच होईल. तुमच्या मुलांकडून सुद्धा नको, तुमच्या नवरा बायकोकडून सुद्धा नको, आई वडिलांकडून सुद्धा नको, कारण सगळे मोडलेले आहेत, सगळे मोडलेले आहेत. Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणून येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे, मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय 15 वचन 13.
त्याने उत्तर दिले.
त्याने उत्तर दिले,
माझ्या स्वर्गातील पित्याने
माझ्या स्वर्गातील पित्यानं
लाविले नाही असे प्रत्येक रोप
लाविले नाही असे प्रत्येक रोप
उपटले जाईल.
असे उपटले जाईल. मला ह्या इथे वचनाद्वारे आपल्याला येशू काय सांगतोय? आपल्याला सुंदर असं बनवलं होतं की नाही परमेश्वराने, परंतु कोणीतरी एक रोपटं तुमच्या जीवनामध्ये लावलेलं आहे, ते देवबापाने लावलेलं नाही. बरोबर? तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी आलं आणि कुठेतरी ते बीज पेरलं, मग ते द्वेषाचं बीज असेल. तुमच्या लहानपणामध्ये तुम्हाला कोणीतरी अशुद्ध स्पर्श केला असेल, ते बीज तुमच्यामध्ये पेरलेलं आहे, ती जखम लागलेली आहे आणि त्या जखमेतून आजही रक्त वाहत आहे, अजून ती जखम बरी झाली नाही, म्हणून आपण त्या त्याच गोष्टी करायला लागतो. म्हणून येशू सांगत आहे, every plant will be uprooted which is not being planted by my heavenly Father. प्रत्येक रोपट उपटून काढलं जाईल जे माझ्या स्वर्गीय पित्याने लावलेलं नाही. Praise the Lord. म्हणजे आपल्याला येशू काय सांगत आहे, मी ते तुमच्यासाठी करेन. तुम्ही मोडलेले आहात, मी तुम्हाला बरं करेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमच्यामध्ये काही लोकांचा मेंदू जे काम करत नव्हता, त्या मेंदूचा भाग परमेश्वराच्या कृपेने परमेश्वराने आता ऍक्टिव्हेट केलेला आहे. ज्या मेंदूचा भाग काम करत नव्हता ते आता काम करायला परमेश्वराच्या कृपेने चालू चालू झालेला आहे. तुमच्यामध्ये काही लोकांना पोटाचा अर्ध भाग, किडनी वगैरे आहे त्या भागापासून पुढेपर्यंत, हालेलुया, अर्ध भाग पोटाचा दुखत होते, त्रासातून जात होते, अशा अनेक लोकांना देवाने आता सुटका दिली आहे. डोळ्याचा त्रास, तक्रार असलेल्या अनेक लोकांना देवाने आता स्पष्ट केलेला आहे. कायम फुफ्फुसाच्या संबंधामध्ये, श्वासोच्छ्वासाच्या संबंधामध्ये कायम त्रास असलेल्या तुमच्यामध्ये काही लोकांना देवाने आता स्पर्श केलेला आहे. पाय अधूनमधून मुरगळत आहे असे कोणीकडे असेल तर जरा हात वर करा. पाय मुरगळत आहे अधूनमधून. हालेलुया. त्या पाय मुरगळून त्याचा सुजन निघत पण नाही, अशा प्रकारच्या त्रासातून जाणारा तुमच्यातील अनेक लोकांना देवाने आता पूर्ण सुटका दिली आहे. हालेलुया.
हार्ट अटॅकचा माइल्ड किंवा जोरदार प्रकारातून गेलेले काही लोक तुमच्यामध्ये आहेत. हालेलुया. पवित्र आत्मा अशा काही लोक जे हार्ट अटॅकच्या सारखा वातावरणातून जाण्यासारखा लोक आहेत आणि गेलेले काही लोकांना प्रभू आता परत एकदा बरे करून, आशीर्वाद करून नवीन जीवन देत आहे. तुमच्यामध्ये काही लोक मरणातून वाचलेले लोक आहेत. परमेश्वर सांगत आहे, ते औषधाच्या ताकद आणि डॉक्टरांच्या बुद्धी मात्र नाही, तर देवाची कृपा तुम्हाला वाचवलं होता म्हणून पवित्र आत्मा सांगत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये अनेक लोक स्वावलंबी होऊन आतापर्यंत जगत होते. आता पुढे देव तुम्हाला सांगत आहे, देवावर अवलंबून जीवन जगायला तुम्ही शिका म्हणून. हालेलुया. शिंक येणे, घशामध्ये त्रास होणे, सर्दीचा त्रास होणे, कानाचा तक्रार होणे, अशा अनेक वेगवेगळ्या त्रासातून जाणाऱ्या लोकांना देवाने आज वाचवलेलं आहे. तुमच्यामध्ये कुणाच्या तरी घरातील एक लहान बाळ जे वारंवार आजारी पडत आहे, त्या लहान बाळाला देवाने आज वाचवलेलं आहे. एक विशेष संरक्षण त्या बाळाला दिलेलं आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.